यांची मुलं अपंग आहेत, डोळ्याने आंधळी आहेत जन्मता. त्यांचे काय आम्हाला काहीतरी त्यांना पाहिजे. काही डॉक्टर दवाखाना करून कंटाळून गेलो, काही होत नाही. आणि आता यांना काय करावं आम्ही?
पिवळं कार्ड नाही धान्याचं, काहीच नाही. आम्ही जंगली जंगली फिरतोय.
समय का पहिया चलता है, दिन ढलता है, रात आती है. रात में जब एक छोटा सा नन्हा सा दीपक जलता है, उसकी जरा सी ज्योत सही, पर दूर से उसको
कडू आमच्या पडावर आला. तिथून त्यांनी तीन मुलं अपंग आंधळे त्यांनी तिथून घेऊन आले. त्यांची गाडी भाडे खर्च करून मग ते एका दिवसात दवाखान्याचा खर्च त्यांनी केला, गाडी भाड्याचा. इथं एका दिवसात प्रमाणपत्र मिळालं आम्हाला. एका दिवसात त्याचं कल्याण व्हावा आम्हाला एवढंच आशीर्वाद.
कोई बरसों का मुसाफिर.